लागा किती दिवस झालं नुसती आज येते उद्या येते आज हे थांब तुझ्याच घरी निघालो होतो जर आली नसती ना घरातनं ओढून आणली असती.
का बरं?
लगा किती दिवस झालं लागा आज भेटा येते उद्या भेटा येते करते लागा. हाय का एक दिवस तरी माझं टायमिंग?
अरे आले असते तुला भेटायला पण नको ते
किती वाजता किती वाजता आली असती?
अरे तसं नाही रे, माझे घरचे मला सोडत नाहीत बाहेर.
मग काय धरून बसते ती काय तुला?
नाही मला धरून नाही बसत पण नाही सोडत, त्यांची परमिशन नसते मला.
परमिशन होय?
असल्या कुठल्या पण टवाळ फोरावर फिरायची.
टवाळ मी? अरे माझ्यासारखा सोजवळ पोरगा आहे का गावात? हा गाव आधी मध्ये मागच्या काय दोन वर्षापूर्वी मी चोऱ्या गावात केल्या पण सोडलं का नाही? माणसात आलो का नाही? हा हा चार दोन पोरींचा हात धरलं होतं मी, नाही म्हणतोय का?
हा बरं ते सगळं सोड, सांग काय काम होतं?
काय नाही, आपल्याला पार्टी करायची होती.
नाही बाबा मी नाही येणार.
नाही ना?
नाही येणार. कसली पार्टी कर कसली पार्टी करायची होती?
पार्टीला नाही ना हा हुरडा.
हो हुरडा पार्टी करायची होती वे अरे मग आधीच नाही का सांगा?
अ मग? मग आता काय सांगितलंय
मी घरून पळून आले असते ना त्या हुरडा पार्टीसाठी तुला माहिती ना मला किती आवडती
माझ्यासोबत?
अरे तुझ्यासोबत म्हणजे त्या पार्टीला रे
हायला. पार्टीला वय मला वाटलं पळून आले असती मग गेलो असतो मग मस्तपैकी.
हा. बरं चालतंय कुठं जायचंय?
ऊसात आपलं ऊसाच्या पलीकडे आपलं ते हे नाही का अं, ज्वारीचं पीक.
काय हा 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 बरं बरं चल.
हा तिथं जायचंय आपल्याला. अं, एक काम करू, ह्या रोडनं जाऊ. आणि
हे नको बाबा, तिकडं घरचे थांबलेत माझे.
मग ह्या रोडनं जाऊ.
नको त्या रोडने पण नको आला की ते मा वापस जाऊ आपण.
गाडी नाही ना, गाडी घ्यावी लागेल कोणाची तरी.
बरं चल.
थांब एक मिनिट. राजा कुठं आहे? ये चौकात ये, आलो आज काम अर्जंट ये, आपली ते लालपरी घेऊन ये. <laughs> हो.
हो चल रोहित कुठं दिसल?
चल चल असू दे कुठे बी दिसू दे, मी त्याच्या ना गोड बोलून पट्टी पाडतो, तू फक्त होयला होय. ए ए, राहते थांब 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 उतर.
काय झालं?
आयुष्याला रात्रीच पोरगा झालाय, आता आम्ही दोघं पेड वाटा चाललोय.
काय
मग आता काय झालं म्हणते, आपण ह्याला फोन करून बोलावला का नाही?
हा
हा, मग आता कशाला म्हणते काय झालं?
अरे मी आलोय गाडी घेऊन, पण गाडीचा अजून हप्ता नाही फिटलं.
हप्तवाली घरी जाणून ठेवतो.
हा.
फिडूच नको हप्त, उतर. लगा तिनं तीन बोकडाची दावण बांधली तिकडं माळात पार्टी आहे पार्टी हाय का नाही
होला का?
हो पार्टी पार्टीला ये
होय म्हण. हा.
चालतंय येतो
आणि असा तसा येऊ नको तयारीने ये.
हा
आणि गाडी घेऊन गेलो मी कसं येऊ चालत?
अरे तू चार दोन पोरं घेऊन ये कोणाला तरी सोडायला.
तू ये की
चालतंय चालतंय हा.
काय लागा बोलतोय?
चल उशीर होतोय.
हो हो हा, होय ग अं, ती फ्राय बी सांगितलंय का बनवायला?
दमाने जा गाडी धुतली सकाळी.
सगळं सगळं तयारी केलीये.
हाय ना त्यांना सांग लॉलीपॉप वेगळं बनवा म्हणाव परत तुम्हाला सांगतो म, सुक सुक वेगळं बनवा म्हणाव.
फक्त आपल्याला
होय म्हण होय म्हण.
हा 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 हा
हा हा जाऊ का?
चालतंय चालतंय.
पेट्रोल टाकलंय का?
हा हा दमाने जा. हा काय कशाला गॉगल?
हा आणि एक काम कर की गॉगल दे की इकडं. अरे काय एवढी दिकनी पोरगी माग बसल्यावर लागा मला
अरे दिकी.
काय का?
नको होय काय ते झलक मारायला.
थुकला होते जाऊ.
नाही पुसून काढले रे काचा चकचकीत दिसल्या पाहिजे ते.
बर बर.
ए, जाऊ का आणि ये.
चल
स्टँड लाव हा येतो येतो हा
हो पार्टीला हा आयो जाऊ का आणि बाय बाय पिचली माझी बांगडी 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 बाय बाय कापली आयुष्याची कोंबडी कोंबडी कोंबडी
दामाने जा. हा हा जा जा या. पण मला एक गोष्ट कळा नाही, हा ऐश्वर्या तर एवढी चिंगटे आहे, पण ती आज पार्टी कस काय देते बरं? नक्कीच काहीतरी गोटमेट झालं असणार आहे. आपल्याला काय करायचंय, भांडी जेवढी असते ना घरातली तेवढी सगळी बाहेर काढतो आणि पार्टीचं नियोजन मोठंच झालं पाहिजे. तर चला, आजे की पार्टी आयशने दिली. आयला ही भांड मोठं ही घेतो, ही एक घेतो मी. आ, हा, ही एक घेतो. सगळं लागणारी वस्तू कमी नाही पडलं पाहिजे. या. आजे की पार्टी आयशने दिली.
कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी. काय आवाज आहे राव माझा खरंच मराठी फिल्म इंडस्ट्री हादरून जाईन. सा रे ग म प ध नि सा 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 सा. ऐ. ऐ, बाबू, बंगा भंगारवाला इकडे कुठं आलाय?
अरे मी काय भांगरवाला आहे तवा?
काय?
गमेला काढ.
भंगार नाही इथं.
नाही तो मी काय भांगरवाला तू गाम्याला तर काढ.
अय, रोहित.
अरे मग तो सांगतोय काय, आवर लवकर जायचंय आपल्याला.
कुठं?
पार्टी, ऐश्वर्या पार्टी देते आपल्याला.
ती ऐश्वर्या पार्टी?
हा हा.
खरंच
दे लवकर भांड ही माझं तू घे तुझं तू काय हे घे कमी नाही पडलं पाहिजे सगळं घे चल.
ड्रम घेतो खुर्ची पण चल पार्टी बो चल पटकन.
अरे
अरे कलवा कर नको की वाय तोंड आहे का तुझं का गिरणीचा पटा बिटा आहे
अरे माझं तू मी हळूच बोलते, तू बोल की कमी जरा. आणि तू इकडं कुठं आणले? आपल्या पार्टीला जायचं होतं ना.
हा, मग पार्टीच करायची की.
कुठे पार्टी?
किशात आहे बघ बघ किशात आहे माझ्या.
अरे मजा करू नको बाबा लय ऊन आहे सांग ना कुठं जायचंय. तुम्हाला पार आणलं इथं राहणार अं, ह्याच्यातून.
आपल्याला ज्वारीत जायचंय.
काय?
अग टरमाळे आपल्याला हुरडा पार्टी करायची की नाही?
हा हा हा.
आमचा बाप काय जागीरदार आहे का?
हा.
हाय का नाही का नाही आमच्या घरी का गुंटा नाही राहायला जर घर मी दुसऱ्या रानात बांधलं या ज्वारी दुसरी आहे.
नाही हा. हा.
आपल्याला चार दोन कणस काटकुनी मोडायची ती.
अयो चोरी करायची वेळ नको बाबा मी चालले
अग गप्पी तुझं तोंड वाय तांब्या ठुकी.
हा बर बरं, पण ते खाली लागत असेल ना ज्वारी?
काय करते माहित आहे का, वर नाही लागत, खालीच लागते.
मग? हा मग गोपट ते सगळं.
अरे ती काय गाजर आहे ती वय खाली लागाय लागत, ज्वारी वर लागती वर.
बर चल चल. शपथ ओय, उठ
आईच्या गावात तिकडं अगं अंडर पॅन्ट सोड की माझी.
अरे उठ, अरे हळू बोल ना.
बापरे कोणी प-
अयो आ आ काढ ग काढ. हो किती घुसला इथं.
काय शी.
काढ काढ. अग काटा घुसलाय ते काढ.
शी.
आग शीन आहे ग काटा काटा हे काय दिसतोय काढ उपट आ काढ आ आ अयो सराटा होता सराटा.
नाही काय? बावळट नाही काय ते बावळट बाबा कोणी बघितलं आणि कोणी हाणलं तर मी नाही मार खाणार.
तू मार खाऊच नको, मार खाऊच नको तू तू डायरेक्ट आत्महत्याच कर.
होई, तिकडून कोणीतरी आलो लवकर.
होय चल पटापटा.
चल चल.
वय.
हा.
ऐश्वर्या नेमकं काय पार्टी देणार आहे?
पार्टीचं मला ती नाही सांगितलं काय बाबा फक्त ती म्हणली भांडी विंडी सगळी घेऊन या.
आप आपण तर मोक्कर सामान घेऊन चाललोय भाऊ.
एवढं लागणारच आहे.
ये घे बर तू.
ती नको.
मग?
ती हातातच ठेवू. ती खुर्ची कशाला घेतली तू?
अरे समजा ऐश्वर्या किती दिवसातून पार्टी देऊ राहिली आपल्याला.
हा मग?
आणि तिला दम बिम लागला मग याच्यावर बसन ना ती असं राणी सारखं.
हायला का खरं आहे, चल
चल चल पटकन.
हा भंगार आले आमचं भंगार घ्या की भंगार आहे.
होय आई, चल पटकन मै मम्मी ती.
हा भंगार आले.
लाव का खालनं?
हा लाव ना, खालून खालूनच लाव, खालूनच भडका मी येतो.
हा आईला काय आग आहे ग तुझ्या आगी सारखीच. अग बाया ओ नो, अरे ते कचा कचा जळत या.
अयो एकच नंबर हुरडा होणार आहे. हो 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 हो.
होय ना
हा
हा.
थांब थांब थांब.
अयो तुम्हाला असा पिरमानो घास भरावते असं वाटतं या हा, हा, हा.
अयो बाई.
बस पॅक पॅक बस. अगं धडके चटक मारायला लागलं खालनं. पॅक धर, पॅक धर.
हा धर.
ये बाई ड्रम पाण्याला.
अयो
ऐश्वर्या ये बघ खुर्ची आणली तुला बसायला.
अयो.
ए, मिक्सर मसाला बिसाला वाटायला. मॉन्टी आता मस्त इथं चूल मांडू आणि मस्त चिकन पार्टी हाय ना रोहित?
हा? आईला लागा पोरांना बघितलं का? हम्म, पोरांना आपल्यासाठी चिकन मटन घेऊन एक काम करतो पाटकीनं जा मसाला बिसाला सगळे तयारी केली असेल पोरांना चुलबिली तर मांडू
अयो
आम्ही आणलंय
मस्तपैकी आणलं ना. हा चुलबिल मस्तपैकी मांडू, फ्राय वेगळं करू लॉलीपॉप वेगळं करू.
हा
ए असलं जी दुपारचं जेवण जे लागतं रानातलं इडी काय हुरडा पार्टी सारखं मटणाची चमचमीत पार्टी करू. हा कुठे मटण कुठे?
मटन तुम्ही आणलं ना.
कुठनं
अरे मग मी हे विजावलं मटण आणलं म्हणून.
कुठे मटण?
तुम्ही आणलं म्हटले ना, ह्यो मला म्हटलंय का तू
तुम्ही सकाळीच घेऊन आला की माझ्या पुढे गाडी.
काय?
मटण म्हणलं तीन बकरी आणल्यात.
हा मग आणली ती काय आयुष्य नाही का एक दोन तीन लोंदा आहे बाजारात बकरी आणली ती आणि ती नाही काय मावशी मेंढा सोडली ती तर तीन बकऱ्याची पार्टी आपल्याला हुरडा पार्टी काय?
कापा की लवकर.
अरे येड्या गिन्याने गेलेला आहे काय रे? गेन गेले काय? अरे सांग की सांग की त्याला वाय, सांग की.
अरे कानात मळ झालाय काय तो या?
हा? अरे काय हा, बावळाट बिवळाट आहे का रे? आहे का बावळाटा हा?
येड नासक्या डोक्याचं नासक्या डोक्याचं कळतं का नाही एवढा मेंदू नाही होय.
मला काऊन मार राहिले पण ती
अरे पण ते तुझ्यामुळे फकाळतय ती.
तिने मला सांगितलं चिकन पार्टी आहे.
अरे आता हाताव कोण आहे माझ्या? हाताव कोण आहे माझ्या? आता एवढ्या लांब जाऊन कंटाळा हाणू शकतो का मी? बावळाट निवड डोक्याचं कळतं का तुला व्हायचं? बरे गिन्यान गेलेल्या. मी तुला एवढं सांगितलं की बाबा आयुष्यनं तीन बकरी आणली ती कशासाठी? तिला आता मेंढराचा व्यवसाय करायचा आहे आणि ते व्यवसायाची लाका ते आपल्याला पार्टी देणार आहे, हुरडा पार्टी हुरडा पार्टी
हा
हुर-
आता तुम्ही गावात करून आलाय बाया आम्हाला चिकन पार्टी मटन पार्टी ह्यासाठी आणले बे.
हा.
काय?
हे सगळं काळ काळ झालंय.
काळ हा आमचे तोंडच काळ ना पहिल्यापासूनच.
चिकन पार्टी समजून आणलं आणि इथं हुरडा पार्टी खाऊ घाललं राहिलाय मला मला नाही आवडलंय, चललं मी.
वट.
अरे खाकी ही तरी परत भेटायचं नाही काय
अरे जा चल.
मी तरी म्हटलं होतं तुला ऐश्वर्या पार्टी नाही देणार म्हणून, झालं ना तसंच.
एवढी बेकार आहे होय. एवढी बेकार आहे हाय का एवढी बेकार?
देतच नाही ती.
हा अरे मला देते ती.
मग तुमचं काहीतरी असन म्हणून देती.
पार्टी.
हा आमचं कुदी कुदी पोक पोक आहे ना. अरे जा चल, एवढी बेकार आहे वरी. हा.
परत ये- येणारच नाही पार्टीला.
अरे येऊच नको, पण तिची आबरू काढायची नाही हा?
पण देणार कोण आहे ह्यांना पार्टी?
लागले सांगाय देणार खण आहे हा?
देणार कोण आहे पार्टी?
बेकार बेकार वाटली होय ती. हा हा मान्य आहे ती कधी कुणाला पाच रुपयाचा चहा पाजत नाही, पण एवढी बेकार आहे ती. हा मान्य आहे आम्हाला, नाही तिनं कधी कुणाला जेवण घरी नेल्यावर सांगितलं, पण एवढी बेकार आहे ती. अरे मान्य आहे आम्हाला ती सदा ना कदा लोकांचं इकडे तिकडे मागूनच खाते, पण एवढी बेकार आहे होय ती, खातो एकटीच.
काय कुत्र्यावानी भनभन करून राहिले ते काय म्हणत होता तो द्या माझे माझे भांडे रोहित घे भांडे आपले आपल्या घरी चल.
आणि ह्यो हुरडा कोण खाणार हयो हे पण गेला ना हा पण गेला मग मी पण कशाला थांबले मी पण जाते की.